आज CHO सगळ्यांचे वर आले पाहिजे आणि इथे पण हात वर आले पाहिजे. तरी बाहेर सगळ्यांना सामील करून आपल्याला घ्यायचं. हात वर.
Samyak Maharashtra News.
एकच नारा, एकच नारा, नोकरी आपल्या हक्काची, नोकरी आपल्या हक्काची. कोण म्हणते देत नाही? एकच नारा, एकच नारा. हम सब, हम सब. NHM कर्मचाऱ्यांचा, NHM कर्मचाऱ्यांचा. हम सब, हम सब. इन्कलाब, इन्कलाब.
महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी संघटना एकीकरण समिती यांच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रात कंत्राटी अधिकारी कर्मचारी एकीकरण समितीच्या वतीनं आपण संपूर्ण महाराष्ट्रात बेमुदत आंदोलन पुकारलेलं आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत की शासनाने जो 24 मार्च 2024 रोजी जो शासनाने GR काढलेला आहे, ती GR काढून देखील आज अखेर 1 ते 1.5 वर्ष झाला, अजूनही त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही. शासनानं आम्हाला GR काढून दिलेला आहे, पण कंत्राटी कर्मचारी व अधिकारी जे आहेत ते 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्षापासून हे कंत्राटी म्हणून काम करत आहेत. तर आज देखील शासनाने GR काढून देखील त्याची अंमलबजावणी केलेली नाही. तर शासनाला आमची विनंती राहील की आज आमचा 19 तारखेपासून आम्ही बेमुदत संपावर आहे. आज 17 दिवस झाले आमच्या संपाचे, तरी देखील शासनाच्या आमच्या संपाची दखल घेतलेली नाही. तर यामध्ये आमचे सर्व महाराष्ट्र राज्याचे तसेच सांगली जिल्ह्याचे आमचे समुदाय आरोग्य अधिकारी हे देखील सर्व ताकदीने यामध्ये सामील झालेले आहेत. तर शासनाला आमच्या मागण्या आहेत की लवकरात लवकर जो GR त्यांनी काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करावी आणि त्वरित त्याचा कालबद्ध कार्यक्रम राबवून सर्वांना शासन सेवेत जो GR 70% व 30% प्रमाणे काढलेला आहे प्रतिवर्षी, त्यामध्ये सर्वांना त्वरित सामावून घ्यावे, समावेशन करावे, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, सर्व समुदाय आरोग्य अधिकारी यांना केंद्र शासनाच्या गाईडलाईननुसार 6 वर्षानंतर शासन सेवेत समावेशन करता येईल असं केंद्र शासनाच्या गाईडलाईन्स आहेत. तर त्यानुसार आपल्याला महाराष्ट्र शासनानं 6 वर्षानंतर CHO यांना, समुदाय आरोग्य अधिकारी यांना शासन सेवेत सामावून घ्यावे यासाठी GR काढून द्यावा, ही आमची शासनाला विनंती राहील. त्यानंतर आमचे सर्व कंत्राटी कंत्राटी अधिकारी कर्मचारी हे तुटपुंज्या पगारावर काम करत आहेत, तरी सरकारनं याची दखल घ्यावी ताबडतोब. आमच्या वर्षानुवर्षे आम्ही कंत्राटी असून देखील वेळेवर आमचा पगार होत नाही, आमच्या इन्सेंटिव्ह होत नाही, आमचे मानधन होत नाही, आम्हाला कोणत्याही प्रकारचे इन्क्रीमेंट नाही, आम्हाला इन्शुरन्स लागू नाही, आम्हाला लॉयल्टी बोनस नाही. तर हे सर्व आमच्या नियमित कर्मचाऱ्यांना जर लागू असतील तर आम्ही कंत्राटी कर्मचारी कुठे कमी पडत आहोत? सर्व कामामध्ये आम्ही पुढे आहे. पुराच्या आपत्ती व्यवस्थापन असू दे, कोरोना काळाची परिस्थिती असू दे, कोरोना काळामध्ये आम्ही जीवाची पर्वा न करता आमच्या सर्व बंधू भगिनी या कोरोना काळाने त्यांनी आपले जीव झोकून काम केलेले आहे. त्यावेळी देखील सरकारनं आमची दखल घेतली नाही. त्यावेळी देखील आमच्या कामाची दखल घेऊन त्वरित आम्हाला समायोजन करायला पाहिजे होतं सरकारनं, कारण कोरोना काळात काय परिस्थिती होती सर्वांनी बघितलं आहे. त्यानंतर देखील पूर परिस्थितीमध्ये आम्ही संपात असताना देखील पूर परिस्थितीमध्ये आम्हाला शासनानं किंवा असतील किंवा आम्हाला परत बोलवून घेतलं आपत्ती व्यवस्थापनमध्ये. त्या आपत्ती व्यवस्थापनमध्ये देखील आम्ही आमच्या कशाचीही पर्वा न करता संपाची आम्ही त्यामध्ये सामील झालो, कारण जनतेची सेवा महत्त्वाची होती, आरोग्य सेवा महत्त्वाची होती. आरोग्य सेवा देणं असेल, आमच्या ज्या काही भगिनी असतील, ANM भगिनी असतील, काही काही म्हणजे ज्या ठिकाणी उपकेंद्र असतील, PHC असतील, त्या ठिकाणी कामकाज जे चालतंय, गरोदर माता असतील यांना सेवा आपल्याला कमी पडत आहे. गरोदर माता ज्या आहेत त्यांना सेवा अपुऱ्या पडत आहेत. तरी शासनाने याकडे लवकरात लवकर दखल घ्यावी. आणि जर आज 17वा दिवस आहे आमचा, तर शासनानं जर दखल घेतली नाही आमच्या संपाच्या आंदोलनाची तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात. जे काही 10 वर्षाचा GR आहे तो लागू करावा आणि 6 वर्षाचा CHOचा जो GR आहे तो तरी GR काढून द्यावा. आम्हाला तुटपुंज्या पगारावर काम करायला लागत आहे. तरी शासनाला हे आमचा 17वा दिवस आहे, पूर्ण महाराष्ट्रात संप सुरू आहे. जर शासनाने याची योग्य वेळी दखल घेतली नाही तर आमचं आंदोलन अधिक तीव्र होईल. आम्ही आणि जनतेच्या आरोग्यावर जे जे परिणाम होतील त्यास आमचे अधिकारी कर्मचारी कोणी जबाबदार राहणार नाही, यासाठी संपूर्ण शासन जबाबदार राहील. तरी आमची शासनाला मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील यांनी आम्हाला काय इथं आरोग्य सेवा विस्कळीत करून एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या भगिनी असतील, ANM एवढ्या मोठ्या संख्येने इथं येऊन बसून आंदोलन करायला आम्हाला काय हौस आलेली नाही. आम्हाला शासनाने याची दखल घ्यावी लवकरात लवकर, अन्यथा सर्व जनतेच्या आरोग्यावर परिणाम होत आहे, आरोग्य सेवा विस्कळीत होत आहे, याला जबाबदार शासन राहील. आमच्या अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात ही आम्ही शासनाला शेवटचं आम्ही आव्हान देत आहे. ही आमची विनंती देखील आहे, आव्हान देखील आहे. लवकरात लवकर जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत आम्ही आमरण उपोषणला बसू, आम्ही आझाद मैदानावर बसू. आमचा GR काढून देखील अजून देखील अंमलबजावणी केलेली नाही. यासाठी सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या GRची अंमलबजावणी करावी. ही आम्ही शेवटचं आम्ही सरकारला आवाहन करत आहे. धन्यवाद.